नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. टीम इंडिया विरुद्ध ऑस्ट्रेलिया यांच्यात ICC ChampionsTrophy 2025 स्पर्धेतील उपांत्य फेरीतील पहिला सामना आज दुबईतील आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर खेळला जातोय. टीम इंडियाने या स्पर्धेतील सलग 3 सामने जिंकले आहेत. त्यामुळं ऑस्ट्रेलियासमोर टीम इंडियाचा विजयी रथ रोखण्याचं आव्हान आहे. तर दुसऱ्या बाजूला रोहित सेनेकडे ऑस्ट्रेलियाचा धुव्वा उडवत वन डे वर्ल्ड कप 2023च्या फायनलमधील पराभवाचा वचपा काढण्याची संधी आहे. IPLच्या 18व्या मोसमाला 22 मार्चपासून सुरुवात होणार आहे. या हंगामासाठी काही संघांनी त्यांच्या नव्या कर्णधारांची नावं घोषित केली आहेत. यातच कोलकाता नाईट रायडर्सच्या कर्णधारपदी कोणाची नियुक्ती करण्यात येणार अशी चर्चा क्रिकेट चाहत्यांमध्ये रंगली होती. मात्र आता अखेर या चर्चांना पूर्णविराम मिळालाय. मुंबईकर अजिंक्य रहाणे याची कोलकाता नाईट रायडर्सच्या कर्णधारपदी नियुक्ती करण्यात आली आहे. WomensPremierLeague 2025 स्पर्धेतील 15वा सामना UP warriors आणि गुजरात जायंट्स यांच्यात पार पडला. या सामन्यात गुजरात जायंट्सनं प्रथम फलंदाजी करत 20 षटकांत 5 गडी गमावून 186 धावा केल्या आणि विजयासाठी 187 धावांचं आव्हान दिलं. मात्र हे आव्हान UP वॉरियर्सला काही गाठता आलं नाहीये. UP वॉरियर्सनं 17.1 षटकांत 105 धावा करून सर्व गडी गमावले. यासह गुजरात जायंट्सनं UP वॉरियर्सवर 81 धावांनी विजय मिळवला. प्राग मास्टर्स बुद्धिबळ स्पर्धेच्या 5व्या फेरीनंतर ग्रँडमास्टर R प्रज्ञानंदने अरविंद चिदंबरमसोबत बरोबरी साधली आहे. अरविंद आणि प्रज्ञानंद यांच्या नावावर 3.5 गुण आहेत. यानंतर चीनचा अव्वल मानांकित वेई ई, हॉलंडचा अनिश गिरी, व्हिएतनामचा क्वांग लेमले आणि जर्मनीचा विन्सेंट किमर या सर्वांचे प्रत्येकी 2.5 गुण आहेत. उर्वरित 4 स्पर्धकांमध्ये डेव्हिड नवारा आणि गुएन थाई दाई व्हॅन, अमेरिकेचे सॅम शॅकलँड आणि तुर्कीचे गुरेल एडिज हे 6व्या स्थानावर आहेत. मुंबईतील शरीरसौष्ठवपटूंच्या हृदयात सर्वोच्च स्थानी असलेल्या मुंबई श्री 2025 या जिल्हा अजिंक्यपद शरीरसौष्ठव स्पर्धेचा धमाका येत्या 7 मार्चला अंधेरी पश्चिमेला सेलिब्रेशन स्पोर्ट्स क्लब समोरील लोखंडवाला गार्डन येथे होणार आहे. या स्पर्धेला जेराय फिटनेसचं पाठबळ लाभलंय. या पिळदार थराराला यंदाही आंतरराष्ट्रीय स्पर्धेसारखाच दर्जा आणि विजेत्यांना मानसन्मान दिला जाणार असल्याचं बृहन्मुंबई आणि उपनगर शरीर सौष्ठव संघटनेचे आजीवन अध्यक्ष अमोल कीर्तिकर आणि अध्यक्ष अजय खानविलकर यांनी सांगितलं.
आज ChampionsTrophy मध्ये भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील उपांत्य सामना दुबईतील आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. मात्र सकाळपासूनच क्रिकेट चाहते उपांत्य फेरीतील भारताच्या विजयाचा आनंद साजरा करण्यासाठी आपापल्या पद्धतीने प्रार्थना करत आहेत. वाराणसीतील क्रिकेट चाहत्यांनी भारताच्या विजयासाठी प्रार्थना करण्यासाठी सारनाथ शिवमंदिरात भगवान शिवाला 11 लिटर दूध अर्पण केलंय. 2023च्या एकदिवसीय विश्वचषक अंतिम सामन्यातील पराभवाचा बदला भारतानं घ्यावा अशी इच्छा वाराणसीतील क्रिकेट चाहत्यांनी केली आहे. नागपूरची कन्या सोनाली पांडेची ऑस्ट्रेलियन कर्णबधीर क्रिकेट संघासाठी टीम डॉक्टर म्हणून नियुक्ती करण्यात आली. ऑर्थोपेडिक सर्जन सोनाली पांडे ऑस्ट्रेलियन संघासोबत क्रीडा आणि व्यायाम औषध डॉक्टर म्हणून काम करणार आहेत. मात्र ती सध्या तिरंगी वनडे मालिकेसाठी भारत दौऱ्यावर आली. भारतीय क्रिकेट वर्तुळातून एक वाईट बातमी समोर आली. माजी दिग्गज फिरकीपटू पद्माकर शिवलकर यांचं निधन झालंय. गेल्या अनेक दिवसांपासून ते आजारी होते. त्यांची अनेक दिवस मृत्यूशी झुंज सुरू होती, पण अखेर ही झुंज अपयशी ठरली आणि पद्माकर शिवलकर यांनी 84व्या वर्षी जगाचा निरोप घेतलाय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.